साहेबांच्या संपर्कामध्ये आम्ही होतो, त्यांच्या माध्यमातून सातत्यपूर्वक त्यांचे फोन चालू होते आणि त्या अनुषंगाने दुपारपासून या ठिकाणी माझ्या संगट छत्तीस जिल्ह्यातील जी मुलं आहेत त्या प्रत्येक मुलामधून प्रतिनिधित्व निवड निवड करण्यात आली आणि त्या प्रत्येक मुलांच्यामधून एक एक व्यक्ती प्रतिनिधी म्हणून माझ्यासोबत मुंबईच्या दिशेनं जायचं. अचानक जर फोन आला तर आपण मुंबईला जायचं हे ठरलं गेलं आणि त्या अनुषंगाने ठरल्याप्रमाणे संध्याकाळी सात वाजता फोन आला की बाबा आपण मुंबईच्या दिशेने यावं. माझ्या गाडीत जागा कमी, दुसरी आमच्याकडे गाडी पर्याय नव्हती. माझ्या गाडीत जेवढे बसतात त्यामध्ये चार महिला, तीन पुरुष आणि त्या ठिकाणचे असणारे दहा माणसं, जे दहा मुख्यमंत्री व कार्य प्रशिक्षणार्थी त्या ठिकाणी असतील ते, त्यांना सांगितलं की ठीक आहे. आम्ही इथून रात्रीच्याला दहा वाजता गेलो, मान्य भरतशेठ गोगावले साहेबांना भेटलो. चांगल्या पद्धतीने माननीय मुख्यमंत्री यांच्या सचिवांना फोन लावले की उद्याच्याला तुम्ही जी आर काढा, जी आर काढायचा आहे, कसल्याही परिस्थितीत जी आर काढायचा आहे. अशा पद्धतीची मुंबईला हे मुलं दोन हजार मुलं पायी चालत येतात, देहूतून निघालेले आहेत. एक अशा पद्धतीची एक भावनिक साथ त्या ठिकाणी घातली आणि त्यांनी चांगल्या पद्धतीने सकारात्मक दृष्टीतून प्रतिसाद दिला आणि फोन लावला की बाबा उद्याच्याला तुम्हाला लेखी पाहिजे तर मी लेखी देतो, पण ह्या मुलांची अबदा करू नका, लहान मुलं आहेत, उन्हाळ्याचे दिवस आहेत, आहे त्या ठिकाणी तुम्ही थांबा. आम्ही त्यांना सांगितले की आम्हाला जी आर मिळत नाही तर मात्र आम्ही जाणार नाही, हा आमचा निर्णय आहे. एक तर लेखी तुमच्या लेटरवरती मिळालं पाहिजे, एक नाही तर जी आर भेटला पाहिजे. जर अशी गोष्ट असेल तर शंभर टक्के ह्या पद्धतीनं आपण त्या ठिकाणी त्यांनी अभिवचन दिलं. पण तिथून मी इथं आलो, सगळ्यांना तुम्हाला उठवलं, रात्रीचे तीन वाजलेले आहेत, चार वाजलेले आहेत, सगळे उठलेले आहेत. तुम्हाला विचारतोय की जी आर तर अशा पद्धतीने आलेला आहे, जर जी आर अशा पद्धतीने येणार आहे आणि देणार आहे, जर तुम्ही म्हणला तर आपण त्यांनी सांगितले आपल्याला थांबायचं, आपण थांबायचं का, थांबायचं का? जी आरची वाट इथं बघायची मी त्यांना बरं, जर जी आरची वाट बघायची नसेल तुम्हाला तर तुम्ही आता जर म्हणले तर इथून आपण मुंबईमध्ये आपली माणसं तिथं मुख्यमंत्रीच्या म्हणजे आझाद मैदानावरती उपोषण करायला लागले आहेत, इथून जाऊन जर त्यांना पाठिंबा द्यायचं म्हणत पण माझी तयारी आहे. जो निर्णय तुम्ही घ्याल, जर थांबायचं म्हणलं तर थांबायचं, जायचं म्हणलं तर आता लगे आंघोळ करा, आहे असं लगे निघू. काय करायचं? हा, मी माझ्या मनावरती सांगत नाही, ज्यांना कोणाला यायचं त्यांनी यावं, ज्यांना कोणाला सहकार्य करायचं त्यांनी सहकार्य करावं, चालत जाण्याचं, बाकीचं कुठलं नाही, बाकी सगळी व्यवस्था झालेली आहे, काही अडचण नाही. तुम्ही जर म्हणाल तर डायरेक्ट म्हणलं तर टेम्पो बोलवतो, लक्झरी बोलवतो, डायरेक्ट सगळ्यांना गाडीत घालतो, चार म्हणता दहा लक्झरी करू, डायरेक्ट आझाद मैदानावरती नेऊन तुम्हाला सोडायला मी तयार आहे. तिथं जे मंडळी आपली त्या ठिकाणी नेतृत्व करतात त्यांना जाहीर पाठिंबा देऊ आणि त्याही ठिकाणी आपण काय अडचण नाही. तुम्ही इथं जर जाऊ नाही तर इथं जी आरची वाट बघू जर म्हणला तर आपण या ठिकाणी जी आरची वाट बघू. लेखी पत्र किंवा जी आर आज आपल्याला दिवसभरामध्ये पाच वाजेपर्यंत इथं भेटेल, भले उद्या पत्र भेटलं तरी काय हरकत नाही, पण इथून जर जायचं नाही म्हटलं तर इथून उठायचं नाही जोपर्यंत जी आर भेटत नाही तोपर्यंत. ठीक आहे, शंभर टक्के जी आर भेटत नाही तोपर्यंत जायचं नाही, बरोबर. मान्य भरतशेठ गोगावले साहेबांना आपण मान सन्मानपूर्वक त्यांचं स्वागत करू, त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा. त्यांनी आज प्रयत्न करतो म्हणले, आज बारा वाजता विधिमंडळामध्ये आज अधिवेशनच्या अनुषंगाने आज कॅबिनेट आहे आणि आज त्यांनी तो विषय मांडून तो विषय मार्गस्थ लावतो अशा पद्धतीचं अभिवचन त्यांनी दिलेलं आहे. त्यांचं आम्ही स्वागत करतोय. मी जाऊन त्यांना स्वतः भेटलो, त्यांनी जे बोललं ते मी बाईट घेतलेली आहे, ती बाईट आता मी मीडियाला पण पाठवून देतोय. मीडियाने पण आपल्याला सांगली जिल्ह्यातले असेल, जत तालुक्यातले असतील, प्रत्येकाने खूप ताकदीने मला बळ दिलं आणि आपल्याला जेवढं बळ निर्माण दिलं त्याचबरोबर महाराष्ट्रातल्या प्रत्येक मीडियाने पण बळ दिलं. म्हणून आज आता आपली सरकार दरबारपर्यंत जाते, पण सातत्यपूर्वक आपण फक्त आणि फक्त भरतशेठ गोगावले साहेबांच्या माध्यमातून आपण प्रयत्न करत होतो. त्या एका व्यक्तीवरती विश्वास ठेवला आणि त्या माध्यमातून तो विश्वास सार्थ होतोय. आणि त्यांनी आजच सांगितलं, बाकी मंत्र्यांनी आठ दिवसांनी करतो, नऊ दिवसांनी करतो, दहा दिवसांनी करतो असं नाही. तुम्हाला जी आर किंवा लेखी जर पाहिजे असेल तर मी स्वतः तुम्हाला लेखी तर घेऊन घेऊन तुम्हाला देण्याची जबाबदारी अशा पद्धतीचं अभिवचन दिलंय. एवढं वचन दिलं असताना देखील तुम्हाला पुन्हा विचारतोय, जर आपण जायचं म्हटलं आझाद मैदानाला चालत तर तिथं माणसं बसलेले आहेत, जाऊ म्हटलं तर सगळेजण जाऊ. जायचं का? इथंच थांबायचं, जी आर इथंच घ्यायचा. धन्यवाद. जय बागडे बाबा.